कोल्हापूर जिल्ह्यात नुकतेच काळी जादू आणि अंधश्रद्धा या संबंधीचे प्रकार समोर आलेले असतानाच शाहूवाडी तालुक्यातील खुटाळवाडी इथं पुन्हा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. यामध्ये खुटाळवाडीतील पती पत्नींसह सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला. या आरोपींमध्ये खुटाळवाडीचे पती पत्नी तुकाराम आणि स्वाती किटे, सुपात्रे येथील गणपती कांबळे, संभाजीनगर जिल्ह्यातील आनंदनगर येथील बाबूराव खरात, अमरावती जिल्ह्यातील आष्टे येथील संतोष लक्ष्मण वावरे आणि अमरावती जिल्ह्यातीलच गजानन नगर येथील अविनाश मदनलाल पवार यांचा समावेश आहे. शाहूवाडी तालुक्यातील खुटाळवाडी गावातील खरी नावाच्या शेतात अनिष्ट व अघोरी कृत्य करत असल्याची माहिती नागरिकांनी 112 या आपत्कालीन क्रमांकावरून पोलिसांना दिली. त्यानुसार शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय खेरडे, पोलीस कॉन्स्टेबल प्रेमनाथ चौगुले आणि यशवंत पाटील, बाबा किटे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्या ठिकाणी अघोरी पूजा सुरू असतानाच पोलिसांनी एका महिलेसह पाच पुरुष संशयितांना ताब्यात घेतला. पोलिसांनी या सर्वांना अटक करून त्यांच्याकडून काळी जादू करण्यासाठी वापरण्यात येणारं साहित्य जप्त केलं. त्यांच्यावर अनिष्ट व अंधश्रद्धा प्रथा आणि काळी जादूटोणा प्रतिबंधक कायदा 2013 नुसार शाहूवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास शाहूवाडी पोलीस करतात. शाहूवाडीहून महासत्ता लाईव्हसाठी नथुराम डवरी, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.